रायगडमध्ये स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान वादाचं गालबोट लागलंय. महाडमधील नगरपालिका निवडणुकीच्या बूथ केंद्रावर मोठा राडा झालाय. गोगावले समर्थक विरुद्ध जगताप समर्थकांमध्ये वाद झाला. विकास गोगावले विरुद्ध सुशांत जाबरे समर्थकांमध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालंय. यावेळी सुशांत जाबरे यांच्या वाहनांची तोडफोडही करण्यात आली आहे. सुशांत जाबरे यांच्या सुरक्षा रक्षकाला देखील गोगावले समर्थकांकडून चोप देण्यात आलाय. सुशांत जाबरे हे महाडमधील नगरपालिका निवडणुकीच्या बूथ केंद्रावर पाहणी करण्यासाठी आले असता हा राडा झालाय. सुशांत जाबरे यांनी काही दिवसांपूर्वी शिंदे सेनेतून अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. दरम्यान या वादामुळे महाडमधील राजकीय वर्तुळात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
मी 2 नंबर बूथ, 3 नंबर बूथ या बूथवरती येत असताना मोटरसायकलवरती मी थांबलो. मी माझ्या बूथच्या कार्यकर्त्यांशी या ठिकाणी संपर्क साधला आणि संपर्क साधले असताना काही अज्ञात या ठिकाणी माझ्या समोर आले. परत मी माझ्या कार्यालयाकडे या ठिकाणी प्रस्थान करत होतो आणि त्यावेळेला एक पांढरी फॉर्च्युनर आणि 2 इनोव्हा आणि एक स्कॉर्पिओ पण होती असं म्हटलं जातंय. त्या गाडीमध्ये <clears throat> दांडकं, हॉकी स्टिक, बेसबॉल आणि स्टंप आणि माझ्यावरती उभारण्यात आलेली रिव्हॉल्वर, ती रिव्हॉल्वर माझ्या एका कार्यकर्त्यांनी ती वरून घेतली आणि ती रिव्हॉल्वर ताबडतोब आम्ही पोलिसांकडे या ठिकाणी जमा केली. जर्मन मेडची ती रिव्हॉल्वर आहे. ती रिव्हॉल्वर कशी आली, कुठून आली आणि कोण होता तो व्यक्ती जो आमच्यावरती हल्ला करायचा या ठिकाणी प्रयत्न करत होता, त्याचा मी पोलिसांना या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत की आपण सखोल कारवाई करावी. आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री संवेदनशील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी तात्काळ या ठिकाणी सांगितलेलं आहे की जर का एकदा कदाचित जर का फायरिंग झाली असती आणि जर का त्यामध्ये कुठला माझा कार्यकर्ता किंवा मी जरी गमावलो असतो, मी गमावलो असतो तरी चाललं असतं, परंतु कार्यकर्ता जर का कोणी गमावला असता तर ती सर्वात मोठी दुःखद घटना या ठिकाणी घडली असती. आणि म्हणून खासदार सुनील तटकरे हा रडीचा डाव या ठिकाणी केलेला आहे तो आता त्यांनी करू नये आणि असे कोणतरी बगलबच्चे पाठवायचे आणि दाखवायचं की आम्ही कोण आहोत, पण त्यांना माहिती नाही हे महाड आहे आणि हे रायगड आहे आणि भरत शेठची अवलाद आहे. शिंदे साहेबांचा मी पाईक आहे, बाळासाहेबांचा पाईक आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतोय. कार्यकर्त्यांना त्यांना दिसतोय की आज त्यांचा पराभव या ठिकाणी होतोय आणि म्हणून हा रडीचा डाव त्यांनी आज साधला. मी बंदूक या ठिकाणी पोलिसांकडे सुपूर्द केलेली आहे. आता पोलीस पुढील कारवाई या ठिकाणी करतायत. आपल्याला हवं असेल तर मागे ज्या काय माझ्या गाड्या उभ्या आहेत त्या गाड्यामध्ये तुम्ही जा. त्या गाड्या ज्या काय माझ्यावरती हल्ला करायला आल्या होत्या त्यामध्ये स्टंप, हॉकी स्टिक, बेस्टिक या सगळ्या आहेत, ते तुम्हाला दिसतील.